गोपीचंद पडळकर व संग्राम जगताप यांच्या सभेनंतर यवतमध्ये जातीय दंगल उसळली व शहरात तणाव निर्माण झाला होता. बांगलादेशींकडून हिंदू देवदेवतांची विटंबना झाल्याच्या घटनेनंतर सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा व सभा आयोजित केली गेली. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांच्या चिथावणीखोर भाषणांचे स्टेटस नागरिकांनी ठेवल्यामुळे यवत भागातील नागरिक रस्त्यावर येऊन जाळपोळ व मालमत्तेचे नुकसान करू लागल्याने दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. मुख्यमंत्री यांनी शांतता राखण्याचे आवाहन व आदेश दिल्याने यवतमध्ये परिस्थिती सुधारत आहे.
चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठल्या तरी पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले. जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार्ज देखील करावा लागला. पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाची लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
सर, काल तिथं सभा झाली, गोपीचंद पडळकर यांचं भाषण झालं, संग्राम जगताप यांचं भाषण झालं आणि त्यानंतर हे स्टेटस ठेवलं असं चर्चा तिथं गावामध्ये सुरू आहे. पोलीस पण तशा पद्धतीची माहिती देतात की काल एक कार्यक्रम तिथं झाला होता.
मला एक सांगा की सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कोणाला? अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणाऱ्या कोणाला या ठिकाणी अधिकार नाही आहे. त्यामुळे सभेचा याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाही आहे आणि सभा झाली म्हणून आम्ही असं असेल तर हे सहन केलं जाणार नाही.
काही समाज माध्यमांवर काही व्हिडिओ येत आहेत सर. समाज माध्यमांमध्ये काही व्हिडिओ येत आहेत, मस्जिदीवर लोक चढलेले आहेत, दगडफेक करतात.
असं आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे. आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत की बाहेरचे आहेत हेही बघावं लागेल. अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिलं, डॉक्टर व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओ हे देखील दाखवले जातात, प्रेसिपिटेट करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली
सर, तुम्ही काय
आवाहन कराल?
माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नका. कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल. कोणाला कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.